मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देत मुसळगाव येथील सकल मराठा समाज बांधवांनी सिन्नर शहरातून असंख्य बांधवांनी ट्रॅक्टर रॅली काढून एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हेच्या घोषणांनी शहर दणाणून सोडत सिन्नर तहसीलला आपल्या मागण्यांचे निवेदन देऊन शासनाप्रती प्रचंड रोष व्यक्त करण्यात आला. मराठा समाजाला चोवीस ऑक्टोबरपर्यंत आरक्षण देण्याचे आश्वासन न पाळून मराठा समाजाची फसवणूक करणाऱ्या राज्य शासनाच्या निषेधार्थ व आरक्षणासाठी गेली सात दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी सिन्नर तालुक्यातील मुसळगाव येथील सकल मराठा समाज बांधवांनी मुसळगाव ते सिन्नर शहर ट्रॅक्टर रॅली काढली. ही रॅली शहरातील विविध भागातून एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे पाटील आगे बढो हम तुम्हारे साथ हेच्या घोषणा देत काढण्यात आली. ही रॅली सिन्नर तहसील कार्यालयावर नेण्यात येऊन आपल्या मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. या ठिकाणी थोडा वेळ ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्यानंतर मुसळगाव येथील मराठा समाज बांधवांनी प्रसारमाध्यमांसमोर शासनाच्या या धोरणांचा तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली व त्वरित निर्णय न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. एस एन न्यूजसाठी यश धनगरसह गणेश शिंदे.
आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज.
आज मुसळगावमधून तहसील कार्यालयापर्यंत, बरं ठीक आहे, आज मुसळगावमधून
आवाज कमी.
तहसील कार्यालयापर्यंत मराठा समाजासाठी आज आमचे जरांगे पाटील मनोज सात आठ दिवसापासून त्यांनी अन्न पाणी त्याग केलेला आहे. शासन त्याच्याकडे लक्ष द्यावे. उद्या जर काही जास्त कमी जर झालं तर त्याला जबाबदार शासन राहणार. बस एवढंच मी शासनाला विनंती करतो, लवकरात लवकर निर्णय द्यावे ही नम्र विनंती.
सकल मराठा समाज मुसळगाव यांच्या वतीने आज आपल्याला सर्वांना आम्ही तहसीलदार इथे तहसील कार्यालय येथे मोर्चाचं आयोजन काल केलं. त्यासाठी सर्व मठा मराठा समाजाच्या वतीनं ट्रॅक्टर रॅली काढून ते निवेदन तहसीलदार साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं नियोजन सर्व आमचे तरुण बांधव, मराठा बांधव यांनी केलं. आमचं एकच या निवेदनामार्फत एकच सांगणं आहे फक्त की तुम्ही जे मनोज जरांगे पाटील आहेत ते आमच्या मराठा समाजासाठी उपोषण करताय. आज सात दिवस झाले त्यांनी अन्न पाणी त्यागलं आहे, तर त्यांच्या जीवाला काही बरं वाईट होणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. आता मराठा समाजाचा अंत न पाहता जे काही सरसकट कुणबी जे काही ओबीसी आरक्षण जे मागतंय मरा मराठा समाज जो मागतोय ते सर्व मागण्या सरकारने पूर्ण केल्या पाहिजेत. तसेच राजकीय नेत्यांनी, आपले जे काही आमदार आहेत म मराठा समाजाचे, त्यांनी पण या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे. मी मा आमच्या मुसळगावच्या वतीने तसेच मु मुसळगाव मराठा समाजाच्या वतीने तसेच पूर्ण तालुक्याच्या वतीने मी सर्वांना सरकारला विनंती करतो की आमची आरक्षणाची मागणी ही रीतसर आहे, ती पूर्ण करावी एवढे मी विनंती करतो.
शिवराय, एक एक मराठा लाख मराठा. गेल्या सा आठ दिवसापासून अन्न आणि पाणी न घेता अंतरवाली सराटी येथे, जिल्हा जालना येथे मनोज जरांगे पाटील आपल्यासाठी बसलेत. भरपूर दिवसापासून हा प्रश्न मार्गी मा लागत नव्हता, पण गेल्या वीस वर्षापासून ते मराठा समाजासाठी काम करतायत आणि त्याचं फळ आपल्याला कुठेतरी भेटताना दिसतंय. चाळीस दिवसापूर्वी सरकारला अल्टिमेटम त्यांनी दिला होता. मुळात सरकारने फक्त एक महिनाच मागितला होता, पण आपला मराठी मन पहिल्यापासूनच छत्रपतींपासूनच खूप मोठं आहे, बरोबर की नाही? छत्रपतींपासून तर आता जरांगे जरांगे पाटलांपर्यंत सगळ्यांचे मन आपल्या मराठ्यांचे मोठे. त्यांनी दहा दिवस वा वाट जास्त वाढून दिले होते, पण सरकारने काय नाही तो फायदा उठवलाय, बरोबर की नाही? आणि साडेतीनशे वर्षापूर्वी मराठ्यांचा एकदा वनवा पेटला होता, तर औरंगजेबाला त्याच्यावरती टो मरा मराठ्यांनी हा टोकर मराठ्यांनी तलवारीच्या टोकावर भाकरी भाजायला लावल्या होत्या. आज तीच वेळ मराठ्यांनी परत जरांगे पाटील असेल किंवा मग सकल मराठा समाज आपला, हे आंदोलन फक्त आता महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही राहिले. हे आंदोलन पूर्ण सदोतीस काय आपले जे राम भारत देशातील जेवढे काही राष्ट्र आहे, हे राज्य आहे, त्याच्यापुरतं ते मर्यादित झालेले आहे. वर्ल्ड वाईड याचं सगळीकडे गाजावाजा झाला आहे. तर मग ज- जरांगे पाटलांनी सांगितले आज ते संध्याकाळपासून पाणी बंद करणार आहेत. आणि जर मराठे जर रस्त्यावरती आले, घरात बसून जर एवढा कार्यक्रम करू शकतात, एवढ्या तलवारीच्या टा टोकावर मरण घेऊन मराठी हिंडतायत, आणि जर ते रस्त्यावरती आले तर काय होईल याचा विचार फक्त सरकारनेच करावा. आणि त्या मला त्यांची मला त्यांना विनंती आहे, त्यांचं पण जरांगे पाटलांचं पण जास्त अंत पाहू नये, कारण की जरां जरांगे पाटील हे आमच्यासाठी उभे राहिलेत आणि एक फक्त तो महाराष्ट्र त्याचा जीव नाही राहिला. जरांगे पाटील हे फक्त स्वतःचे जीव नाही राहिलेत, हे आता अखंड महाराष्ट्र जेवढी तेरा कोटी जनता आहे ना, त्या तेरा कोटीचा जीव झालेत. त्याच्यामुळं त्यांना सुद्धा माझं सांगणे, तुम्ही घाबरू नका. घराघरातला एक माणूस तुमच्यापाशी, तुम्ही फक्त आव्हान करायचं, तुम्ही फक्त बोटवर करायचं, अख्ख्या मराठी तुमच्या बोटावरच्या इशाऱ्यावर नाचायला केव्हाही तयार आहे.
याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रक्षेपणात. तोपर्यंत पाहत राहा सिन्नरकरांचा आवाज SCNnews. नमस्कार.